नमस्कार मी अश्विनी जतपाल नवी मुंबई संवाद मध्ये आपले स्वागत माजी नगरसेवक अनंत सुतार यांच्या सोहळा मोठ्या साजरा करण्यात आला या सोहळ्यास मान्यवर वनमंत्री तथा आमदार गणेश नाईक माजी खासदार संजीव नाईक माझी महापौर सागर नाईक यांच्या उपस्थितीत केक कापून साजरा करण्यात आला ऐरोली सेक्टर दोन येथे राजमाता जिजाऊ रुग्णालयात रिपीट ऐरोली सेक्टर तीन येथे राजमता जिजाऊ रुग्णालयात रुग्णांना फळांचे वाटप करण्यात आले तसेच ऐरोली सेक्टर दोन येथे पॅर हॉल मध्ये गणेश नाईक चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने शिबिराचे आयोजन करण्यात आले होते तसेच अपोलो हॉस्पिटल मार्फत नेत्र तपासणी मधुमेह तपासणी इत्यादी तपासण्या देखील ठेवण्यात आल्या होत्या यावेळी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली तसेच प्रभागातील फेरेवाल्यांना देखील छत्र्यांचे वाटप करण्यात आले यावेळी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेत अनंत सुतार यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या नागरिक कामांचे शुभारंभ करण्यात आले वाढदिवसानिमित्त आणि बारावीच्या विद्यार्थ्यांचे गुणगौरव सोहळा त्यांना टॅग घेऊन साजरा करण्यात आला चा वाढदिवस म्हणजे आमच्या प्रभागातील जनतेसाठी आणि कार्यकर्त्यासाठी एक आनंदाचा उत्सव असतो एक आमच्या कार्यकर्त्या आणि जनतेतील आणि विभागातील लोकांसाठी एक आनंदाचा उत्सव आणि एक सण असण्यासारखा तो आम्ही राबवतो आणि सुतार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आ... हाच कार्यक्रम म्हणजे याच वर्षी असा नाही की प्रत्येक वर्षी आरोग्य शिबिर प्रभागातील वि दहावी बारावी विद्यार्थ्यांना त्यांनी गुणगौरव सोहळा जास्त मार्काने जे उत्तीर्ण झालेले आहेत त्यांच्यासाठी एक आगळीवेगळी भेट असते आणि संपूर्ण प्रभाग वाढदिवसानिमित्त एकदम आशाय उत्साहे आणि आनंदी असतो आणि त्यानिमित्त आज संपूर्ण आरोग्य शिबिर शरीराची संपूर्ण या ठिकाणी जो आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे त्याच्यामध्ये रक्तदान फार मोठ्या आज या का ज्या बागदौच्या या काळामध्ये रक्तदान शिबीर किंवा रक्तदान कोणी करत नाही परंतु सन्मानिय सुतारसाहेबांच्या वाढदिवसामध्ये आमच्यातली कार्यकर्त्यांनी आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिर केलेलं आहे म्हणून या सेक्टर तीन या रुग्णालयामध्ये रुग्णांना वाटप कार्यक्रम केलेला आहे आणि आज भरगोत्सव असा कार्यक्रम आहे आणि हा प्रत्येकच वर्षी होतो म्हणून आम्हाला असे स आज या ठिकाणी आपल्या नवी मुंबईचे शिल्पकार आणि महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री नाईक साहेब यांनी येऊन सन्मान्य सुतार साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा तिथे दिल्या त्याबद्दलही मी आमच्या प्रभागाच्या वतीने त्यांचाही धन्यवाद मानतो आणि असंच आमच्या या नेत्याला भविष्यामध्ये त्यांना दीर्घ आयुष्य लाभवं अशीच प्रभागाच्या वतीनं मी शुभेच्छा देतो धन्यवाद आज साहेबांचा आयुष्य चिंतन सोला हॉलमध्ये पार पडत आहे त्या प्रोग्रामासाठी आज आपले राज्याचे वनमंत्री नाईक साहेब तसेच आपले नवी मुंबईचे संपर्क प्रमुख पालघरचे पालकमंत्री नाईक साहेब उपस्थित होते आशीर्वाद द्यायला आणि खासदार संजूजी नाईक होते तसेच जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष साहेब होते आणि सागरजी नाईक साहेब होते आज वाढदिवस हा म्हणजे एक सुतारसाहेबांचा वाढदिवस म्हणजे एक माध्यम असते वाढदिवसानिमित्त लोकांची सेवा करण्याचा आमचा हे असतो त्यामुळे आज स सकाळपासूनच रु महापालिकेमध्ये रुग्णांना फल वाटप असेल तसेच महाआरोग्य शिबिर ठेवल्याचा जनते प्रभागातील जनतेची चांगली सुविधा होण्यासाठी आरोग्य चांग राखण्यासाठी आज आणि आरोग्य शिबिर ठेवण्यात आला तसेच आणि रक्तदान शिबिरसुद्धा ठेवण्यात आला आहे मोठा तसेच दहावी बारावीच्या गुणगौरव सोहळा करण्यात आला मुलांना प्रोत्साहन भेटण्यासाठी त्यांना जे एक नंबर दोन नंबर येतील त्यांना टॅब देण्यात आले नाईक साहेबांच्या हस्ते तसेच आज ना ते महापालिकेच्या माध्यमातून आणि नाईक साहेबांच्या आशीर्वादाने जी नागरी लोकांची कामं होत आहेत त्यांचा ना नागरी विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला आहे आणि तसेच हा सुधारा साहेबांना लोकांचा आशीर्वाद मिळावा त्यांचा स साहेबांना पुढे जाण्यासाठी खूप खूप आशीर्वाद भेटावा यासाठी हा वाढदिवस साजरा करण्यात येत आहे आणि मी सद्गुरूच्या परमेश्वराच्या पार्थिनी एवढं सांगेन की सुतार साहेबांना चांगलं आरोग्य उदंड आयुष्य लागू दे ही सद्गुरूच्या चरणी प्रार्थना करते आणि सर्व मान्यवरांचा आल्याबद्दल जनतेचा आभार मानते धन्यवाद क्रमांक दहामधील आमचे सर्वांचेच लाडके मान्य आनंदजी सुतार साहेब यांचा आज वाढदिवस आहे त्या वाढदिवसासाठी आज संपूर्ण प्रभागातर्फे त्यांना वाढदिवसाच्या प्रचंड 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 शुभेच्छा आज साहेबांचा वाढदिवस आहे म्हणजे प्रभागातील सर्वच नागरिकांसाठी आणि आम्हा कार्यकर्त्यांसाठी सुद्धा मेजवानीच असते त्यासाठीच साहेबांनी वाढदिवसानिमित्त आज संपूर्ण प्रभागामध्ये रक्तदान शिबीर आरोग्य शिबीर तसेच दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांचा सत्कार तसेच फेरीवाल्यांच्या फेरीवाल्यांसाठी छत्री वाटप तसेच राजमाता रुग्णालयामध्ये त्यांनी फळवाटप केलेलं आहे अनाथाश्रमातही त्यांनी आज भरपूर ठिकाणी त्यांनी दान म्हणजे त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी खूप सारे उपक्रम राबव राबवलेले आहेत हे सर्व साहेब करत असताना पुन्हा एकदा संपूर्ण प्रभागाच्या वतीने साहेबांना दीर्घ आयुष्यासाठी आणि यशस्वी वाटचालीसाठी प्रचंड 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 शुभेच्छा का माननीय साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा माननीय सुधार साहेब यांचे आम्ही खूप खूप रहिवाशी आभार मानतो आहे की माणसाच्या गरजा हा वस्त्र आणि निवारा हे आपण समजत चाललो आहे पण त्याच्याबरोबर आपलं आरोग्यही तितकंच आवश्यक असतं त्याची काळजी घेणं तर सुतारसाहेबांनी फक्त रस्ते किंवा लाईट किंवा पाणी याच ल, लोकांचे त्रास लक्षात न घेता लोकांच्या आरोग्यालासुद्धा खूप महत्त्व दिलेलं आहे आणि आज त्यांनी आपल्याला पूर्ण म्हणजे रक्त टेस्ट करणं कॅन्सरसाठी मॅमोग्राफी स्पॅप पॅप्समियर वगैरे असा सगळ्या टेस्ट फ्रीमध्ये लोकांना करण्याची सुविधा करून दिलेली आहे त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप खुँ आभारी मानते म्हणजे एवढं मनापासून प्रेम करणारे जनतेवरती नगरसेवक हे खूप दुर्मिळ असतात आणि त्यांनी ह्याची सगळे पूर्णपणे प्रत्येक नागरिकाची काळजी घेऊन आज आरोग्य टेस्टिंगचं जे टे शिबीर ठरलं आहे त्याबद्दल मी त्यांची खूप खूप आभारी आहे आनंद सुतार हा नेता नाही हा हा कार्यकर्ता कार्य करता करता जनतेने दिलेल्या प्रेमाच्या माध्यमातून तो वाढता वाढता त्याला सांगतात आणि अशा प्रकारची जमिनीला पाय लावून असलेली माणसं ज्याला चांगलं काम करतात आणि ज्याला मोठी बघायला बरं वाटत आनंद सुट्टार जवळजवळ नव्वदच्या पूर्व कालखंडात मोदी काम केलेलं आहे बघता बघता तो नगरसेवक झाला स्थायी समितीचा सभापती झाला माझ्या नेतृत्वाखाली ज्या ज्या पक्षांमध्ये होतो त्याला आनंद सुतार जिल्ह्याचा अध्यक्ष भविष्य काळच्या येणाऱ्या समाजकारणाच्या प्रवाहामध्ये राजकारणाच्या प्रवाहामध्ये आनंद सुतारची जबाबदारी निश्चितपणे मोठी आहे आनंद सुतार सर्व सहकार्यांना बरोबर भारतीय जनता पक्षाचं कार्य अतिशय मजबूतीनं जनसामान्यापर्यंत पोहोचवेल माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी देशाचा विकास आणि जगामध्ये सर्वांना शांती आणि निर्भयता देण्याची भूमिका घेतलेली त्या अनुषंगानं आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस सुद्धा सर्व स्तरावर राज्याला प्रगती पथावर नेण्याचं काम करतात त्या मी आणि पहिले देश नंतर अशा स्वरूपातून पुढे वाटचाल करत आहोत आनंद सुद्धा सुद्धा काळामध्ये समाजाच्या स्वप्नांना मूर्तता देण्यासाठी कार्यरत राहील हा विश्वास व्यक्त केला एक वर्षापासून हा आम्ही प्रत्येक वर्षी दिवस हा साजरा करतो वाढदिवस म्हणून प्रत्येक वाढदिवसाच्या निमित्तानं प्रत्येक वर्षी वेगवेगळे उपक्रम करण्याचा मी मनोदय व्यक्त करतो ह्या वर्षीसुद्धा सालाबादप्रमाणे दहावी बारावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आम्ही केला ज्या विद्यार्थ्यांनी नाईंटी फाय पर्सेंटपेक्षा जास्त गुण मिळवले त्यांचा आम्ही शाल श्रीफल भेटवस्तू आणि टॅब देऊन बऱ्याचशा भेटवस्तू देऊन त्यांचा आम्ही गौरव सत्कार केला आणि जवळजवळ तीनशे चारशे विद्यार्थी अजून बाकी आहेत त्यांच्या घरी जाऊन मी स्वतः जाऊन त्यांच्या घरी जाऊन सत्कार करणार आहे जी फिरीवाली आहे त्या फिरीवाल्यांना वर्षानुवर्षे त्यांना त्यातली ते आठवण राहावी पावसाळ्यातसुद्धा ना उन्हाळ्यातसुद्धा त्यांना त्याचा उपयोग केला अशा प्रकारची छत्री मोठी त्यांना आपण नाईकसाहेबांच्या शुभा हस्ते त्यांना दिलेली आहे आरोग्य शिबिर राबवलेले आहे महिलांचं पुरुषांचं तरुणांचं तरुणांनीसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये रक्तदान दिलेलं आहे जवळजवळ पन्नासच्या वरती आता रक्तदान शिबिर झालेला आहे अनेक उपक्रम संध्याकाळी छत्री वाटप होणार आहे सेक्टर दोनच्या कार्यालयामध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी छत्री वाटप होणार आहे घरोघरी छत्री वाटप होणार आहे असा हा उपक्रम जेव्हा आठवडाभर चालणार आहे पण तो छोटासा उपक्रम माझे गुरुवरीय आदरणीय नामदार गणेश नाईक साहेब यांच्या शुभ हस्ते व्हावा म्हणून हा छोटासा माझा कार्यक्रम आहे हा आज एका हॉलमध्ये घेण्याचा आम्ही प्रयोग केला नाईक साहेब नाईक साहेबांचा परिवार हा माझ्यासाठी एक शक्तिमान ताकदवान आहे नाईक आले की मला एक शक्ती मिळते म्हणून त्यांना बोलवावं म्हणून त्यांचा आशीर्वाद घेण्याकरता हा छोटासा त्यांच्यासाठी केलेला कार्यक्रम आहे नाईक साहेब आले नाईक साहेबांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा गुणगौरव झाला क्षत्रीय वाटप झालं आरोग्य शिबिराचं उद्घाटन झालं नागरी कामांचं उद्घाटन झालं आणखी कार्यक्रम बाकी आहे ते संध्याकाळी आम्ही करणार आहोत तर म्हणजे माझा हा वाढदिवस आहे मी वाढदिवसाच्या निमित्तानं काय सांगणार जनतेचा आशीर्वाद मला मिळावा याकरता हा केलेला हा छोटासा उपक्रम आहे जनतेचा विश्वास जो माझ्यावर आहे तो विश्वास कायम टिकावा त्यासाठी केलेला हा प्रयत्न आहे आणि त्याकरिता मी दिवसरात्र त्यासाठी त्यासाठी त्याच्यासाठी उपयोगी पडेन अशा प्रकारचा माझा हा कार्यक्रम आहे त्याचा प्र, अशा प्रकारचा माझा निश्चय आहे आणि तो पूर्ण करण्याकरिता मी पुरेपूर प्रयत्न करेन हा विश्वास त्यांचा कायम राहण्याकरिता मी कायम त्यांच्याबरोबर दिलेल्या शब्दाप्रमाणे कटिबद्ध आहे त्यांचा आशीर्वाद माझ्याबरोबर कायम राहा अशी मी परमेश्वराला प्रार्थना करतो आणि मला सर्व वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देण्या आल्याबद्दल सर्वांचं मनापासून आभार मानतो नाईसाहेबांनी माझ्यावर आयुर्दीची जबाबदारी दिलेली आहे हे मला नव्याने सांगायची गरज नाही नानायणसाहेबांना हे पण सांगितलं की नाईसाहेबांनी माझ्या नवींबाची जबाबदारी पण दिलेली होती आता नवींबाची जबाबदारी पूर्वी नाईसाहेब एकच आमदार होते आता दोन आमदार झाले त्यामुळे निश्चितच संपूर्ण ऐरोली नवी मुंबईची जबाबदारी माझ्यावर ऐरोलीची आली आता ऐरोलीमध्ये सुद्धा जवळजवळ बारा नगरसेवक आहेत आणि बारा नगरसेवकांची जबाबदारी माझ्याकडे दिलेली आहे आणि जबाबदारी मी पूर्णपणे पार पाडीन असं नाईक साहेबांचा माझ्यावर विश्वास आहे आणि ती पार पाडण्याकरता मी प्रयत्न करणार आहे